का तिला सवय तंबाखू चुनानी.
अरे गाणी आता का खायला लागतो ना?
हा नालायक.
हा नाही. हा
ए मावशी, दिवसाचे नऊ वाजले, तू घरामध्ये काय करत होती?
काय करतो ते असं?
हा
माय नवऱ्याचं उठेल होता, ते दाबत होती.
का हो?
त्याने उठेल होता ना, ते दाबत होती.
काय
झोप.
चावट.
हा मुत्र्या कात्र्यांचा
आज दिवस होय मथुरेचा चा चला काना चा आली होती.
चला का ना चहा भेटतो बी नाही वाले.
नमस्कार होते बाई.
नमस्कार. बाजू माहिती.
तुम्हाला विचारलं,
हा तुला विचारा ना,
तुम्हाला विचारलं, खरं सांगा त्या बाई.
तुला विचारा ना. मग काय हे असं काय आहे?
सांगायचे अक्षर नवीन फॅशन कोरोना काळात मीच तयार केली.
कशी बापरे, कोरोना काळामध्ये मला विचार नको नको करल लाग जाईन बापा, करल लागत.
हा हो बाळा तुला कोरोना.
हा
मी सुद्धा नवीन माल घेतला.
काय
मोठ्या लोकांचा हलवा,
काय
मोठ्या लोकांचा हलवा.
मग येऊ बाई त्यांना कोण आलो?
अगं मोठे लोक पैशावाले असतात, ते माझा हलवा घेतील, मी खातीन बी. गरीब घेणार बी नाही, खाणार बी नाही.
येडी हे उभा लोक आहेत ना, तीनशे रुपये रोजले कामले जातात.
काय? हा जातास, हा
हा हे लोक तर काही जातच नाही, खाले दोनशे रुपये रोज जातात, हे तीनशे रुपये रोज कामले जातात.
जातास.
आणि तुला सारखी जर रस्ता तरी भेटी गे दोनशे रुपया मग आलाय मोकळी जातात.
भेटी की काय
कालवा कालवा काही.
हलवा घेऊन खाऊन मोकळे होता.
हा काय
शिंगार कंपाई कुंकणाला नवऱ्याच्या नावाने.
हा येडी मुटक गांडव नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावते का
तू कुणाच्या नावाने लावती?
या ग्रामपंचायत ना?
तुला काय माहिती का गाव किती मोठं आहे?
हा हा
तर गावाचं ग्रामपंचायत केवढं असेल?
गाव कितलं बी मोठे राहू दे, मन ग्राउंड बी तेवढं मोठे.
म्हणजे काय?
आव जाव चौकी पावती पाळू घुसडून घुसडून गो.
हे कुठे बसलेले?
वेटिंगला
हे पार्किंगला आणि हे म्हणजे काय?
वेटिंगला यांचा लागत नाही, त्यांचा येतच नाही नंबर.
काय झाली तयारी?
हा काय बारी साडी हो तुम्ही?
साडीचं नाव मग
काय नाव आहे? बापरे, वाकाड बाबल्या. देख आपलं गरीब न मोठं तुडकं झोपडं.
मावशी तुझी साडी झाली चप्पल आहे ग.
हा हा हा
इथं फुल, इथं फुल, इथं फुल.
येडी ते फुल काय दे घर आई खाल्लं फुल दे कितलं भारी दे.
काय? हा कोणतं? अगं इथे किती मस्त आहे गुलाबाची फुलं पाहि ना.
अरे कंपनीने एकच दिले गुलाब नाडी खाले चिपाडी गेले असं तीर म्हणे कोणी बी आणि तुळी सारखी जाईल म्हणे. आहे ना
माझ्या साडीचं नाव वाकारणी बघल्या आणि तुझी ग
मन साडी नाव का आटकाळे कुबडे आहे.
काय? झाली तयारी? बाजार की जाते मावशी?
कशी
कशी कशी जाते?
कशी जाते?
बाय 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 बाय.
ओ बापरे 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 बापरे.
तुला बाप कसाले म्हणे माय बाजार कराले.
तून माय का झाले मान बापी ना तून माय मागे धर आले बाजारला दिशा ते काय ते गडू ए, शेव गड शेव शेवलवड्या.
कसाले? शेवले कशी जाते मावशी? कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू?
तुले पटीन उघडी कर, किती कर, काणी कर, गोबडी कर, तुले पटीन कशी कर.
कशी जाते?
कशी?
पाय तू माझ्याकडे.